नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, D M E R मध्ये तुम्ही जर पेपर दिलेला असेल तर तुमच्यासाठी सर्वात मोठी अपडेट जी आहे ती D M E R मार्फत आलेली आहे. तर तुम्हाला माहीतच असेल की D M E आरच्या या ठिकाणी मेरिट लिस्ट जे आहे ते प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट त्या पब्लिश झालेल्या होत्या जवळजवळ सर्व पदांच्या. तर आता या ठिकाणी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन संबंधित अतिशय मोठी अपडेट आलेली आहे. तर ही अपडेट काय आहे, चला सर्वांनी आपण आता बघून घेऊया. तर आपण D M E आरच्या ऑफिशियल वेबसाईटवर या ठिकाणी आलेलो आहे. तर या ठिकाणी बघा, भरती या सेक्शनमध्ये तुम्हाला जायचे आहे. भरती या सेक्शनमध्ये गेल्यानंतर बघा या ठिकाणी स्पर्धात्मक परीक्षामध्ये तुम्हाला एंटर करायचे आहे. तर या ठिकाणी बघा, स्पर्धात्मक परीक्षेमध्ये गेल्यानंतर आज बघा सत्तावीस तारखेला या ठिकाणी अपडेट आलेली आहे. स्पर्धा परीक्षा दोन हजार पंचवीस कागदपत्र पडताळणी वेळापत्रक जे आहे ते रिलीज करण्यात आलेले आहे. तर यावरून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तर बघा, हे डाउनलोड केल्यानंतर यामध्ये सत्तावीस जानेवारीची नोटीस तुम्हाला दिसून येईल. बघा, वैद्यकीय शिक्षण व औषधे द्रव्य विभागाच्या आधिपत्याखालील तर शासकीय होमिओपॅथिक आणि महाविद्यालय रुग्णालयातील गट क तांत्रिक आणि अतांत्रिक जे पदाकरिता परीक्षा घेण्यात आलेली होती टी सी एसने. तर बघा, अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस व तेरा ऑक्टोंबर ते पंधरा ऑक्टोंबर या दरम्यान परीक्षा घेण्यात आलेली होती. तर दिनांक एकोणवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीमध्ये उमेदवारांची कागदपत्र पडताळणी दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस ते बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत घेतल्या जाणार आहे. बघा, कागदपत्र पडताळणीची दिनांक जी आहे ती यांनी या ठिकाणी रिलीज केलेली आहे. दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपासून तर बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. आणि यासाठी ठिकाण राहणार आहे ग्रँट शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व सर जजी समूह रुग्णालय मुंबई येथील प्रशासकीय भवन, सातवा मजला, भायखळा, मुंबई. तर मुंबईमध्ये तुमची कागदपत्र पडताळणी होणार आहे. संपूर्ण पत्ता या ठिकाणी दिलेला आहे. या ठिकाणी आयोजित करण्यात आलेले आहे. गुणवत्ताधारक उमेदवारांनी कागदपत्र पडताळणीच्या वेळी ऑनलाईन अर्ज सादर करतेवेळी अपलोड केलेले मूळ कागदपत्र व त्यांच्या छायांकित प्रतींची एक संच सोबत आणावा. तर तुम्ही जो अर्ज केला होता त्या अर्जाची तुम्हाला अर्जाची प्रत तुम्हाला त्या ठिकाणी न्यायची आहे आणि जे कागदपत्र तुम्ही त्या ठिकाणी टाकले होते, अपलोड केले होते किंवा त्याची माहिती टाकली होती, ते सर्व मूळ कागदपत्र तुम्हाला सोबत न्यायचे आहे आणि त्याचा एक संचसुद्धा तुम्हाला सोबत ठेवायचा आहे. कागदपत्र पडताळणीकरिता स्वखर्चाने उपस्थित तुम्हाला राहायचे आहे. या ठिकाणी टी सी एसमार्फत किंवा कंपनीमार्फत तुम्हाला कोणताही खर्च दिला जाणार नाही. प्रगट व उत्पन्न गटात मोडत नसल्याने प्रमाणपत्र व आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकात मोडत असल्याचे प्रमाणपत्र सादर करण्याकरता अंतिम तारीख ही दोन फेब्रुवारी ही ग्राह्य धरण्यात येणार आहे, याची तुम्ही नोंद घ्यावी. तर बघा, सोबत पदनिहाय कागदपत्र पडताळणीवेळी जे वेळापत्रक या ठिकाणी दिलेले आहे यासोबत सोबत तुम्हाला दिलेले आहे. तर या ठिकाणी आयुक्ताची देखील सही आहे. तर या ठिकाणी बघा, पदानुसार तुम्हाला कोणाकोणाचं या ठिकाणी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी सिलेक्शन झालेलं आहे आणि त्यांची डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन कोणत्या तारखेला आहे आणि सत्र काय आहे हे देखील या ठिकाणी दिलेले आहे, ते तुम्ही सर्वांनी बघून घ्या. तर बघा, ग्रंथपाल पदासाठी कॅटेगरी वाईज यांनी दिलेले आहे. तर इतर मागासवर्गीयामध्ये बघा, इतर मागासवर्गीय, अनुसूचित जाती, भजब, एस सी बी सी सर्वांचे कॅटेगरी वाईज दिलेले आहे. तर ओ बी सी बघा एकपासून तर चारपर्यंत या सिरियल नंबरपर्यंतवाले इथे डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी पात्र आहे. त्यानंतर अनुसूचित जातीवाले बघा एकपासून तर दहापर्यंत जे अनुसूचित जातीचे उमेदवार असतील त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचे आहे. सेम खालील प्रकारे असणार आहे, तर अशाच प्रकारचे असणार आहे. तर त्यानंतर सर्वात मोठे पद आपण बघूया कोणते होते तर, तर या ठिकाणी आपण बघूया औषध निर्मात्यासाठी. तर बघा, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, तर अराखीव बघा, अराखीवमध्ये कोण कोण कागदपत्र पडताळणीसाठी या ठिकाणी जाणार आहे. तर सर्वसाधारण एकपासून तर तीस म्हणजेच या ठिकाणी एकपासून तर तीसपर्यंत जे ओपन उमेदवार आहे ते या ठिकाणी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी जाणार आहे. आणि महिला बघा एकपासून तर बासष्ट, एकपासून तर बासष्टपर्यंतच्या ज्या काही महिला असणार आहे त्या या ठिकाणी अराखीवमध्ये जाणार आहे. आणि खेळाडू बघा एक ते तेराशे चौवेचाळीस म्हणजे नुसते जे खेळाडूच्या रिझर्वेशनमध्ये येतात तेच या ठिकाणी इथे एक ते तेराशे चौवेचाळीसच्या सिरियल नंबरमध्ये असणार आहे. सेम माजी सैनिक, सेम प्रकल्पग्रस्त. आणि नंतर इतर मागासवर्गीय ओ बी सीचे एक ते चौऱ्याऐंशी म्हणजेच एकपासून तर चौऱ्याऐंशी या सिरियल नंबरपर्यंत जितके काही ओ बी सीचे उमेदवार असतील ते या ठिकाणी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी पाच फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला जाणार आहे, साडे साडेनऊ ते एक या वेळेदरम्यान. नंतर अनुसूचित जमाती जाती देखील दिलेले आहे. प्रयोगशाळा तंत्रज्ञ बघा त्यांचं देखील पाच फेब्रुवारीला या ठिकाणी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन आहे प्रयोगशाळा तंत्रज्ञाला.
तर अशा प्रकारे बघू शकता प्रयोगशाळा सहाय्यकचं सुद्धा दिलेलं आहे यांनी, प्रयोगशाळा सहाय्यक. नंतर समाजसेवा अधीक्षकचे बघा या ठिकाणी नऊ फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन होणार आहे. सकाळी साडेनऊ ते एक हा वेळ दिलेला आहे. समाजसेवा अधीक्षकच्या खूप जास्त जागा ज्या आहेत त्या होत्या. तर सर्वसाधारण महिला, खेळाडू, माजी सैनिक, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन सर्वांनी या ठिकाणी तुमचा जो अनुक्रमांक दिलेला आहे तो या रेंजमध्ये बसतो की नाही ते चेक करायचे आहे. जर या रेंजमध्ये बसत असेल तरच तुम्ही डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनला जायचे आहे. सर्वांनी मूळ कागदपत्र सोबत ठेवायचे आहे, एक संच सोबत ठेवायचा आहे, ओळखपत्र वगैरे सोबत ठेवायचे आहे आणि जो पत्ता दिलेला आहे त्यावर वेळेवर तिथे प्रेझेंट राहायचे आहे. समाजसेवा अधीक्षक बघा, त्यानंतर समाजसेवा अधीक्षक नंतर कोणते पद आहे, औषध निर्माता अतिशय महत्त्वाचे पद आहे, त्याचं डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन बघा. औषध निर्मात्याचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन दहा फेब्रुवारीला होणार आहे सकाळी साडेनऊ ते एक वाजेपर्यंत. त्यानंतर औषध निर्माता बघा, औषध निर्मातापर्यंत त्यांनी रिलीज केलेले आहे. तर सर्वांनी काय करायचे आहे, जे जे तुमचे मूळ कागदपत्र आहे त्याच्या झेरॉक्स प्रती काढून ठेवा. व्यवस्थित सिक्वेन्सनुसार सर्व डॉक्युमेंट्स अरेंज करा, एका फाईलमध्ये व्यवस्थित सांभाळून ठेवा. तुमचे मूळ कागदपत्र देखील सोबत ठेवा, ओळखपत्र सोबत ठेवा, जो तुम्ही फॉर्म भरलेला होता तो फॉर्म सोबत ठेवा, हॉल तिकीट सोबत ठेवा जर असेल तर. नंतर एखादी I card, photo identity card देखील तुम्हाला सोबत ठेवायची आहे, ज्यावर तुमचा फोटो आहे, नाव आहे. सर्व कागदपत्र व्यवस्थित सांभाळून ठेवा आणि सर्वांनी व्यवस्थित तुमचे नाव वगैरे चेक करा, या रोल नंबरच्या लिस्टमध्ये येते की नाही ते. आणि सर्वांनी डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशनसाठी जी तुमची तारीख दिलेली आहे त्या तारखेवर हजर राहा. तर आणखीन काही याबद्दल डाऊट असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा, ते देखील आपण बघूया. चला भेटूया पुढील अपडेटमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.